आजपासून जवळपास 49 वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी दिल्लीमधून देशभरामध्ये आणीबाणी प्रत्यक्षात लागू झाली. त्याची सुरुवात मध्यरात्री करण्यात आलेल्या उद्घोषणेद्वारे तेव्हाच्या पंतप्रधान indira gandhi यांनी ती उद्घोषणा केली आणि आणीबाणी लागू झाली. म्हणजे विचार करा, 50 वर्षापूर्वी, त्यावेळी अर्थातच असे हाय एंड डिजिटल डिव्हायसेस नव्हते, पण 50 वर्षापूर्वी असा व्हिडिओ, म्हणजे सार सांगायचा झाला तर आता मी जो हा व्हिडिओ करू पाहतोय तुमच्यासमोर, हा मला 48 वर्षांपूर्वी मागे जाऊन बघायचं झालं तर करता आला नसता. सरकारवरची टीका तर सोडाच, ती तर तशी आज करता येते, भारतामध्ये तसं वातावरण अजून तरी आहे, पण मूलभूत अधिकारांचा सुद्धा संकोच झाला होता आणि अशी परिस्थिती आणली होती ती indira gandhiंच्या आणीबाणीनं. 2025 साली या आणीबाणीला तेव्हा जाहीर करून त्याची आठवण 2025 साली पुढच्या वर्षी त्याला 50 वर्ष पूर्ण होतील. हे सगळं आठवायचं कारण म्हणजे मी जसं म्हणालो तसं 25-26 जून हा आणीबाणीचा एका अर्थानं आठवणीचा दिवस असतो, त्या स्मृतींचा दिवस असतो की काय झालं होतं आणि ते पुन्हा कसं होऊ नये, आणि त्याच्यासाठी पुन्हा एकदा निमित्त ठरलेलं आहे ते यावेळी मात्र इंडिया आघाडीनं यावेळच्या निवडणुकीमध्ये मुद्दा जो केला होता संविधान बदलाचा, आणि लोकसभेमध्ये खासदारकीच्या शपथविधीवेळी खास करून काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी, खासदारांनी संविधानाची प्रत हातात घेऊन शपथ घेतली होती आणि याला उत्तर दिलं मोदींनी आणि भाजपनं अशा प्रकारे की संविधानावरचा सगळ्यात मोठा हल्ला म्हणजे इमर्जन्सी म्हणजे आणीबाणी होता आणि त्याची आठवण ठेवत असा काही प्रकार यापुढे आम्ही होऊ देणार नाही, याच्याबद्दल आम्ही प्रतिबद्ध आहोत असं सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. एक प्रकारे हे नॅरेटिव्ह वॉर होतं, त्याचीच ही आठवण आणि त्याच्या निमित्तानं काही विषय आपण मांडणार आहोत. नमस्कार, मी prasanna joshi, आपण पाहताय Pudhari Newsवरचा आपला हा कार्यक्रम चर्चा तर होणारच, हा Pudhari Newsच्या यूट्यूब चॅनलवरचा कार्यक्रम, त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या मी जे पुढे सांगणार आहे त्याचे दोन भाग आहेत. एक, indira gandhiंच्या इमर्जन्सीमध्ये काय झालं होतं. दोन, त्या विरोधामध्ये कोण कोण उतरलं होतं, त्यातला खास करून भाजप, तेव्हाचा jansangh आणि RSSचा रोल. आणि तीन, indira gandhiंची आणीबाणी म्हणजे हिटलरची हुकुमशाही किंवा indira gandhiंची आणीबाणी आणि आत्ताच्या सरकारच्या काळामध्ये झालेल्या घटना याचा संबंध कसा लावायचा नाही लावायचा याबद्दल थोडं आपण बोलणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला कल्पना आहे आणीबाणीची तेव्हा लागू झाली होती आणि घटनेद्वारे देण्यात आलेल्या मूलभूत स्वातंत्र्याचा संकोच झाला होता. अगदी न्यायालयसुद्धा दुय्यम ठरली होती. इतकंच काय, indira gandhiंनी जी 42वी घटना दुरुस्ती आणली होती त्याद्वारे तर त्यांनी indira gandhiंचं मिनी संविधान, लघु संविधानच आणलं अशा प्रकारे सुद्धा नंतर त्याची चर्चा झाली. त्या तरतुदींद्वारे indira gandhiंनी जवळपास आराखडाच बदलून टाकला होता. घटनेच्या व्यापक अशा प्रतलावरतीच त्यांनी एक प्रकारे स्वतःची सावली त्याच्यावर टांडली होती आणि सत्तेची सगळी सूत्र स्वतःकडे ती घेतलीच होती त्यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते करण्यामागचं कारण, जरी त्यांनी खूप काही कारणं दिली आणि त्याचं समर्थन आजही काही काँग्रेसचे लोक करत असतात की त्यावेळी परकीय शक्तींना भारतामध्ये गडबड करून आणायची होती, दंगली उसळवायच्या होत्या, सैन्याला चेतवायचं होतं, यादवी घडवायची होती, अशी सगळी कारणं आहेत. पण जे खरं आणि समोर आलेलं कारण होतं ते म्हणजे त्यांचा निवडणुकीत झालेला पराभव आणि त्याच्या निवडणुकीच्या त्या सगळ्या प्रक्रियेबद्दल झालेला त्यांना जो कोर्टाकडनं दणका मिळाला आणि त्याच्या विरोधात जाण्यासाठी त्यांना ही त्यांनी आणीबाणी आणली इंदिरा गांधींनी व्यक्तिगत पातळीच्या गोष्टींसाठी, आणि त्यामुळे ही आणीबाणी देशावर लागू झाली. या आणीबाणीचा काळ तसा 1.25 वर्षाचाच आहे, पण या 1.25 वर्षामध्ये भारतीय जनतेनं indira gandhi म्हणजे नेहरूंची कन्या, नेहरू म्हणजे महात्मा गांधींचे सहकारी आणि अशा काँग्रेसने ज्यांनी स्वातंत्र्य चळवळ लीड केली होती आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं असं मानलं गेलं, त्या स्वातंत्र्य लढ्याच्या वारशातून असलेल्या अशा इंदिरा गांधींनी आमच्या मूलभूत हक्कांचा संकोच केला. हा मोठा धक्का होता आणि त्याच्या विरोधात राजकीय पक्ष संघटना मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्या. या काळामध्ये समाजवादी होते, JP म्हणजे जयप्रकाश नारायण यांचे समर्थक होते, लोहियावादी होते, कम्युनिस्ट होते, जनसंघ जसं मी म्हणालो तसं संघाचे कार्यकर्ते, जनसंघ हा पक्ष होता तेव्हा त्यांचे लोक होते, असे अनेक जण होते जे काँग्रेसच्या आणि काँग्रेसमधले काही लोक जे इंदिरा गांधींच्या या वरचष्म्या विरोधात होते, ही सगळी मंडळी तिकडे आली होती आणि त्यांनी हा लढा दिला होता. आता देत असताना आपल्याला आत्ताच्या पातळीला त्याला सगळ्याला जोडायचं, आपल्याला आणीबाणीचा इतिहास पुन्हा पुन्हा त्याच्याबद्दल चर्चा करायची नाही, त्याच्याबद्दल भरपूर मटेरियल अवेलेबल आहे. आपल्याला दिशा ही बघायची आहे की ज्या प्रकारे सध्या भाजप काँग्रेसला किंवा इंडिया आघाडीला इमर्जन्सीची आठवण करून देतो, त्या इमर्जन्सीचे नेमकी मानक काय आहेत आणि विशेषतः भाजप, जनसंघ, RSSचं तेव्हाचा रोल काय होता. आणि यासाठी मी काही दाखले देणार आहेत छोटे छोटे, काय नेमकं चाललं होतं त्यावेळचा, आणि त्यानंतर आपण आजच्या काळाला येऊन त्याला भिडवायचं आहे. मुळामध्ये इंदिरा गांधींनी एका ठिकाणी याबद्दल म्हटलेलं आहे ते असं की त्यांच्या एका भाषणाचा संपूर्ण एक्सेप्ट एका मराठी वेबसाईटवरती आहे, त्याच्यामध्ये आलेलंच मी जसंच्या तसं वाचून दाखवतोय. आता काही लोक आमच्या लोकशाहीवर व्याख्याने देत आहेत, भारतात लष्करी हुकुमशाही असण्याची कल्पना आपल्या मनात घोळत आहे, असे जयप्रकाश नारायण म्हटल्याचं 8 मे 1967च्या इंडियन एक्सप्रेसमध्ये प्रसिद्ध झालं होतं. 1967च्या सार्वत्रिक निवडणुकांच्या निकालानं देशाची राजकीय अस्थिरता निर्माण झाली, ती पाहता ही पोकळी भरून काढण्यासाठी, ही अस्थिरता घालवण्यासाठी राष्ट्राने सैन्याला पाचारण करावे असेही त्यांनी सुचवले होते. म्हणजे indira gandhi इथे जयप्रकाश नारायण जे लोकशाहीच्या रक्षणासाठी उतरलेत असं म्हणत होते, त्यांचे विचार काय होते ते सांगायचा प्रयत्न केलेला आहे.
यापुढे त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की आमची ही जी कारवाई आहे, आणीबाणी आम्ही जाहीर करतोय, ती कुठल्याही व्यक्ती किंवा पक्ष संस्थेविरुद्ध नाहीये, लोकशाही कायम ठेवण्यासाठी आणि संविधानाच्या रक्षणासाठी असा त्यांनी दावा केलेला आहे. अर्थात हा पुन्हा विवादास्पद ठरू शकतो. इंदिरा गांधींचं हे म्हणणं असलं तरी सुद्धा लोकांना कधीच मान्य झालेलं नाही. याच्यानंतरच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण प्रामुख्यानं जनसंघ आणि RSS बद्दल बोलणार आहोत. त्याचं कारण मी जसं म्हणालो तसं इमर्जन्सी घटनेचा विरोध हा दावा आता भाजप करत असताना तेव्हाच्या जनसंघ आणि RSS बद्दलचे काय दाखले आता समोर आलेले ते आपण बघतोय इमर्जन्सीच्या दृष्टीने, आणीबाणीच्या दृष्टीने. राम पुनियानी जे फार मोठे विचारवंत आहेत आणि सामाजिक क्षेत्रामध्ये आघाडीवर असतात, धार्मिक सौहार्द, भाईचारा कायम राहावा यासाठी काम करत असतात, त्यांनी काही दाखले दिलेले. त्यांनी म्हटलेलं आहे की उत्तर प्रदेश आणि सिक्कीमचे राज्यपाल म्हणून काम केलेल्या TV Rajeshwar यांनी आपल्या इंडिया the crucial years या पुस्तकामध्ये म्हटलंय की त्यांचा म्हणजे संघ केवळ याला आणीबाणीलाच पाठिंबा नव्हता, तर त्यांना इंदिरा गांधींशिवाय संजय गांधी यांच्याशी संपर्क करायचा होता. आणि करण थापर यांना दिलेल्या मुलाखतीत राजेश्वर यांनी सांगितलं की बाळासाहेब देवरस यांनी पंतप्रधान कार्यालयाशी संबंध प्रस्थापित करून देशात तात्कालिक वातावरणात राबवल्या जाणाऱ्या गोष्टींना पाठिंबा दिला आणि देवरस यांनी इंदिरा गांधी आणि संजय गांधी यांना भेटायची इच्छा सुद्धा होती. हा दाखला मी जेव्हा आज सर्च करत होतो, याबद्दलची माहिती गोळा करत होतो, असा अनेक ठिकाणी आलेला आहे की वाजपेयी असतील, बाळासाहेब देवरस तेव्हाचे सरसंघचालक असतील, यांचे इंदिरा गांधींपर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न चालू होते. काही दाखले जे पुढे पण येतील आणि हे सगळे पब्लिक डोमेनमध्ये आहेत. वाजपेयी जरी त्या काळामध्ये प्रतिबद्ध करण्यात आलं होतं तरी ते प्रामुख्यानं पॅरोलवरती होते, कारण त्यांना काही मेडिकल कंडिशन्समधून जावं लागलं, पण त्यांना तसा जेलचा फार त्रास सहन करावा लागला नाही. ते एकतर पॅरोलवरती होते, हाऊस अरेस्टमध्ये होते, नजरबंदीमध्ये, नजरकैदेमध्ये माफ करा, किंवा ते हॉस्पिटलाइज होते, असे सुद्धा मुद्दे आलेले आहेत. याच्या पुढे AG Noorani, प्रख्यात वकील आणि सुप्रीम कोर्ट आणि मुंबई हायकोर्टात सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे, अनेक विषयांवरची त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की इंदिरा गांधी यांचा जो इमर्जन्सीच्या काळामध्ये त्यांच्याशी जो संपर्क करण्याचा प्रयत्न झाला RSSचे प्रमुख देवरसांच्याद्वारे, बाळासाहेब देवरस यांना म्हणतात, never criticise those sordid moves or called for a return to the democratic order. Instead, on his advice and instruction, his men from RSS gave unconditional undertakings to get out of prison. RSSचे ज्या ज्या स्वयंसेवकांना त्या काळामध्ये अटक झाली होती त्यांना सोडवण्यासाठी हे असे दावे करण्यात आलेले आहेत की देवरसांनी असा इंदिरा गांधींना पर्याय दिला, आवाहन केलं की आम्हाला सगळ्यांना सोडा, आमचं समर्थन राहील, सोबत काम करूया, असे सुद्धा दाखले. आता आपण ही नावं तरी ठीक आहे, राम पुनियानी त्या अर्थानं सेक्युलर वगैरे वाद्यांमध्ये गणले जातात. सुब्रमण्यम स्वामी भाजपचे नेते राहिलेले आहेत. सुब्रमण्यम स्वामी यांनी ज्यावेळी काँग्रेसवरती, सोनिया गांधींवरती जी भरपूर टीका केली ती भाजप समर्थक अगदी आवडीनं फॉरवर्ड करत असतात, त्यांचे दाखले देत असतात. त्यामुळे आता आपण सुब्रमण्यम स्वामी काय म्हटलेले त्या बाबतीत ते सुद्धा बघूया.
एका राष्ट्रीय वृत्तपत्रात सुब्रमण्यम स्वामी यांनी याबद्दलचा मुद्दा मांडलेला आहे. It is on the record in the Maharashtra Assembly proceedings, महाराष्ट्राचा संदर्भ येतोय. It is on the record in the Maharashtra Assembly proceedings that the then RSS chief Balasaheb Deoras wrote several apology letters to Indira Gandhi from inside the Yerwada jail in Pune, disassociating the RSS from the JP-led movement and offering to work for the infamous 20-point program. देवरासांनी इंदिरा गांधींना असं पत्र लिहिलं होतं ज्याद्वारे आमचा आणि या सध्या चाललेल्या चळवळींचा संबंध नाही, आम्ही तुमच्यासोबत काम करायला तयार आहोत, इंदिरा गांधींच्या तेव्हाचा जो 20 कलमी अजेंडा होता त्याच्याबरोबर काम करायला आम्ही तयार आहोत आणि JP led मुवमेंटशी आमचा काही आम्ही संबंध ठेवत नाही आहोत, असं त्यांनी म्हटलेलं आहे. असं सुब्रमण्यम स्वामी म्हणतायत आणि त्याच्यासाठी ते दाखला देत आहेत. Record in the Maharashtra Assembly proceedings असं सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. इन 2015मध्ये claim was made that the RSS was supportive of emergency imposed by Indira Gandhi. The claim was made by former Intelligence Bureau IB chief T.V. Rajeshwar, who was the deputy IB chief when emergency was proclaimed. त्यांनी असं म्हटलेलं आहे की पुढचा असा एक दाखला सुद्धा आहे की IB chief जेव्हाचे होते, फॉर्मर इंटेलिजन्स ब्युरोचे चीफ TV Rajeshwar, त्यांनी सुद्धा अशाच प्रकारचा दावा केलेला आहे. मी व्यक्तिगतरित्या त्यांचा दावा तुलनेनं कमी दर्जाचा मानेन, कारण ते त्यावेळी सेवेत होते, तेव्हाच्या सरकारच्या सेवेत होते. अशावेळी त्यांनी केलेल्या मुद्द्यांना कितपत फर्स्ट हँड घ्यावं याबद्दल माझ्या स्वतःच्या शंका आहेत. मी त्यांचं तुलना घेणं मुद्दा तेवढ्या निमित्त तेवढा मी महत्त्वाचा मानणार नाही, जेवढं सुब्रमण्यम स्वामी सांगतायत तेवढं मी महत्त्वाचं मानेन. आणि पुढे मला आजच्या काळाला येऊन जोडण्यापूर्वी इथे काही मुद्दे आहेत, त्याही गोष्टी जर का बघितल्या तर मी जसं म्हणालो तसं येरवडा जेलमधून देवरसांचा झालेला पत्राचार असेल किंवा या व्यतिरिक्त सुद्धा काही नावं इथे आलेले आहेत आणि हे सगळं पब्लिक डोमेनमध्ये आहे, ते तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे स्वामींनी पुढे सुद्धा म्हटलेलं आहे की अनेक जण संघाचे काही कार्यकर्ते किंवा पदाधिकारी या बाबतीत प्रयत्नशील होते आणि हा सगळा भाग ओपन डोमेनमध्ये आहे. हे म्हणत असताना इथे मी एक डिस्क्लेमर सुद्धा सांगेन. ऑर्गनायझरचा सुद्धा एक संपूर्ण, ऑर्गनायझर जे संघाचं मुखपत्र मानलं जातं त्यांचा एक संपूर्ण लेख उपलब्ध आहे की ज्यामध्ये आणीबाणीच्या काळात संघाची भूमिका काय होती, काय काय आंदोलनं केली, कशा प्रकारे प्रतिकार केला, तोही लेख तुम्ही वाचावा. पण दुसरीकडे जनता नावाचं मॅगझिन आहे जे 1946 साली सुरू झालं होतं आणि भारतातलं समाजवाद्यांचं पहिल्या प्रमुख नियतकालिकांपैकी एक होतं, त्यांचा सुद्धा अशाच आशयाचा लेख, पण ज्यामध्ये इमर्जन्सीच्या विरोधात लढण्यामध्ये संघ किंवा RSSची भूमिका कशा प्रकारची होती याबद्दल टीका करणारा सुद्धा लेख आहे. हे दोन्ही लेख आपण वाचावे. आता हा सगळा एवढा नमनाला जे घडाभर तेल आहे ते कशासाठी? ते यासाठी, कारण जेव्हा इमर्जन्सीचा मुद्दा आणला जातो आणि इकडे हे नमूद केलं पाहिजे, इमर्जन्सी संपूर्णतः चुकीची होती, इंदिरा गांधींची चूक झाली, ते घटना संविधानावरती आक्रमण होतं, अतिक्रमण होतं.
आणि याचा त्यामुळे पहिल्यांदा त्याचा निषेध आपला आहेच. त्याला घेऊन जेव्हा आत्ताच्या काळात भाजप त्याला एक प्रकारे ढाल म्हणून जेव्हा वापरतंय, इंडिया आघाडी जेव्हा म्हणतं कॉन्स्टिट्यूशन घटना, त्यावेळी ते म्हणतात बघा इमर्जन्सी, त्यावेळी संघ भाजपची नेमकी भूमिका कशी होती याचे दाखले आहेत. याच्यातून कोणत्या अन्वयार्थाला यायचंय तुम्ही ठरवायचं आहे, पण यामुळे काही प्रश्न नक्की उपस्थित होतात. आता पुढचा प्रश्न, हे खरं इंदिरा गांधींनी इमर्जन्सी आणली, व्यक्तिगत स्वातंत्र्याचा संकोच केला, पण काही गोष्टी सुद्धा आहेत. एक, त्यांनी ते 1.25 वर्षात मागे घेतलं आणि सरळ इलेक्शनला त्यांनी फेस केलं होतं. या इमर्जन्सीचा सार सूत्र हे धार्मिक विद्वेषाचं होतं का, हा प्रश्न विचारायला हवा. त्याच्यामुळे हिंदू मुसलमानांमध्ये किंवा कोणत्याही विविध जाती गटांमध्ये भेदाभेद करण्याचा प्रकार सगळा सुरू झाला होता का? काही विशिष्ट उद्योगपतींना फायदा मिळवून देण्याचा प्रकार सुरू झाला होता का? क्रोनी कॅपिटलिझम वाढला होता का? आणि देशामधल्या 1-1.25 वर्ष हे अगदी खरं आहे, लालकृष्ण अडवाणींच्या तर ती टिप्पणी सुद्धा लक्षात आहे की माध्यमांना तेव्हा सांगण्यात आलं जरा वाका तर ते रांगू लागले, अशा प्रकारची ती टीका आहे, ती सुद्धा खरी आहे. पण त्या 1.25 वर्षानंतर, त्या 1.25 वर्षात सुद्धा बाय the way हे नमूद करायला हवं की माध्यमांनी तेव्हा फक्त वृत्तपत्र प्रामुख्यानं होती, त्यांनी कोरे अग्रलेख सुद्धा छापले होते, असा निषेधही केला होता. पण आजच्या परिस्थितीमध्ये हे वातावरण नेमकं कसं आहे? अघोषित आणीबाणी असा जेव्हा शब्दप्रयोग वापरला जातो आणि त्यासाठी दाखले दिले जातात, त्याबद्दल भाजप समर्थकांचं काय म्हणणं आहे हे सुद्धा इथे जाणून घ्यायला आवडेल. आणि त्यामुळे जेव्हा इंदिरा गांधींच्या चुकीच्याच निषेधार्हच अशा आणीबाणीचा वापर ढाल म्हणून करत असताना भाजपला सुद्धा आरशामध्ये 1975 सालामध्ये काय नेमकं चाललं होतं आणि त्या तुलनेत आता काय चाललेलं आहे हे सुद्धा दाखवणं गरजेचं आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ होता. याला एक आणखी एक जोड सुद्धा आहे. इंदिरा गांधींची आणीबाणी आणि हुकुमशाही आणि हिटलरची हुकुमशाही समान प्रकारची होती का, तिथे सुद्धा हेच प्रश्न आहे. अनेकदा असा उल्लेख करण्याचा प्रयत्न होतो, <coughs> माफ करा, इंदिरा गांधींची आणीबाणी आणि हिटलरची हुकुमशाही हे एकाच प्रकारचे होते का? पक्षावरचं वर्चस्व आणि एक माणसाचा अधिकार हा एक भाग झाला. त्या अधिकाराचा वापर करून प्रचंड प्रमाणात जनतेचं शोषण, विशिष्ट उद्योगपतींना विशिष्ट प्रकारचे फायदे, जातीय, वांशिक किंवा धार्मिक सुप्रीमसी आणि त्या धर्मावरती आधारित चालणारा अजेंडा, ही वैशिष्ट्य आणि उद्दिष्ट त्या सरकारमध्ये दिसली का आपल्याला, हा प्रश्न विचारायला हवा. मग तो इंदिरा गांधींचा असेल नाही तर आत्ताचा असेल. आणि हे मात्र प्रश्न इमर्जन्सीच्या बाबतीत विचार करत असताना आपल्याला करायला हवेत. इमर्जन्सी नक्कीच लक्षात ठेवली पाहिजे. अशा प्रकारे आपल्या मूलभूत अधिकारांवरती कुणालाही अतिक्रमण आणि आक्रमण करू देण्याचं कारण नाही, त्याच्यासाठी प्राणपणानं लढायला हवं, हे सगळं खरं आहे. आणि त्या बाबतीत भाजपच्या मोदींपासून भाजपच्या समर्थकांच्या मुद्द्याशी आपण 100% सहमत आहोत. पण त्याचवेळी तो नेमका प्रतिकार कसा होता, काय होता आणि त्याची तुलना आत्ताची करत असताना दरवेळी फक्त घोषितच आणीबाणी असते का? संपूर्ण कायद्यांचं पालन करून, काही वेळा कायद्यांना वळसे घालून, काही कायदे बाजूला करून आणि अनेकदा अप्रत्यक्षरित्या सुद्धा आणीबाणीसारखी परिस्थिती बनवता येते का?
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही अशा परिस्थितीत आहात? एका प्रसिद्ध विचारवंताने म्हटलेलं की तुम्हाला ज्यांच्या विरोधात बोलता येत नाही तिथेच तुमच्यावरती दडपण आहे, जी राजकीय कृती करता येत नाही तिथेच तुमच्यावर दडपण आहे, असं तुम्ही स्वतःला नक्की सांगू शकता. हा मुद्दा मात्र मी तुमच्यावर सोपवतो. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरूर सांगा आणि खाली कमेंट्स करा. काही तुम्हाला दाखले द्यायचे असतील तर जरूर सांगा, आपण ते सुद्धा याच्यात त्या निमित्ताने ॲड होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटरवर pudhari news आहे, फॉलो करायला विसरू नका. मी स्वतः ट्विटर म्हणजे एक्सवरती आणि फेसबुकवर सुद्धा ॲक्टिव्ह आहे. मला तुम्ही फॉलो करू शकता, कमेंट करू शकता आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा, बेल आयकॉन क्लिक करा, सबस्क्राईब करा आणि संपर्कात राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहत राहा pudhari news.